कुडा शहराच्या विकास प्रकल्पात विरोधक राजकारण करून ते प्रकल्प पूर्ण होऊ देत नाहीत असा आरोप नगरपंचायतच्या सत्ताधारी नगरसेवकांनी केलाय शहरात मच्छी मार्केटमधील कचरा प्रक्रिया प्रकल्प तसंच एम आय डी सीमधील कचरा प्रक्रिया प्रकल्प होण्यात विरोधकांसोबतच शासकीय यंत्रणासुद्धा खोडा घालत असल्याचा आरोप स्वच्छता सभापती तथा नगरसेवक मंदार शिरसाट यांच्यासह कुडा नगरपंचायतच्या सत्ताधारी नगरसेवकांनी केलाय या विरोधात आंदोलन किंवा उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल असा इशारा या नगरसेवकांनी कुडाळमध्ये पत्रकार परिषद घेऊन दिला महाविकास आघाडीच्या सत्ताधारी नगरसेवकांची ही पत्रकार परिषद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यालयात झाली यावेळी नगराध्यक्ष अक्षता खटावकर उपनगराध्यक्ष किरण शिंदे नगरसेवक संतोष शिरसाट उदय मांजरेकर वर्दम सई काळप श्रेया गवंडे ज्योती जळवी उपस्थित होत्या अवयात काय म्हणाले स्वच्छता सभापती मंदार शिरसाट आणि उपनगराध्यक्ष किरण शिंदे आम्ही तीन वर्षापूर्वी कुडा शहरामध्ये महाविकास आघाडीची सत्ता स्थापन झाली आणि एक समोर मोह महत्त्वाचे दोन प्रश्न होते आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर तो म्हणजे एक म्हणजे कुडा शहरात असलेलं मार्केट सध्या कुडा शहराचं मासे मार्केट आहे तिची साधारण जागा एक साठ साठ गुंठे सासष्ट गुंटे ही नगरपालिकेच्या ताब्यात नसून ही महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात आहे आणि त्या ठिकाणचा निर्माण होणारा कचरा हा त्याच ठिकाणी प्रोसेस व्हावा यासाठी आपण सगळ्या पत्रकार बंधूंना घेऊन आपण एक त्या ठिकाणी अभ्यासपूर्ण दौरा केला होता आणि त्या ठिकाणी आपण पाहणी पण केली होती आणि असा प्रकल्प आम्हाला मासे मार्केटमध्ये चालू करायचा होता की जे मासे मार्केटमधला सगळा कचरा त्या ठिकाणी प्रोसेस होईल आणि त्या ठिकाणी लोकांना जो दुर्गंधीचा सामना करायला लागतो तो म्हणजे तो प्रश्न मार्गी लागेल आणि कुडाळ शहरामध्ये अद्याप असं मार्केट उभं राहील आणि त्या मार्केटसाठी सुद्धा नगरपालिकेकडे दोन कोटी रुपये खंड वर्ग झाला पण ती सदर जागा आमच्या ताब्यात नसल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला न मार्केट उभा राहायला बऱ्याच अडचणी आहेत आणि त्या संदर्भात ती जागा आमच्या ताब्यात मिळावी यासाठी आम्ही साधारण वीस बारा दोन हजार बावीस रोजी आम्ही शासनाकडे अर्ज केला की सदर महाराष्ट्र शासनाची जागा आहे ती आमच्या ताब्यात आम्हाला मिळावी आणि दोन हजार बावीस ते चोवीस आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना यासंदर्भातसुद्धा दोन वेळा भेटलो आणि ही जागा आमच्या ताब्यात द्यावी यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न केले आणि आम्ही संपूर्ण माहिती घेतली असता त्यांच्याकडनं आम्हाला काही उत्तर देण्यात आली पण त्या जी मार्केटची जमीन आहे त्याचे दोन सातबार आहेत एक आहे एकोणसत्तर गुंट्याचा आणि एक आहे नऊ गुंट्याचा आणि एकोणसत्तर गुंठ्याचा जो सातबार आहे तो निव्वळ फक्त महाराष्ट्र शासनाचा आहे आणि त्याच्यावर कोणताही कूळ लागलेला नाही आणि नऊ गुंठ्याच्या जमिनीवरती कूळ लागलेला आहे तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे अशी मागणी केली की एकोणसत्तर गुंट्याची जी जागा आहे ज्याच्यावर कुठलाही कूळ नाही किंवा कुठचं ॲलिगेशन नाही ती जागा तात्काळ आमच्या नगरपालिकेच्या ताब्यात देण्यात यावे ज्या जेणेकरून शहरवासियांना जे सुसज्ज असं मच्छी मार्केट हवं आहे ते आम्ही निश्चितच या ठिकाणी उभं करू पण गेले दोन वर्ष आम्ही सातत्यपूर्ण या गोष्टीचा आम्ही सगळे नगरसेवक आमचे नगराध्यक्ष असतील आमचे उपनगराध्यक्ष असतील आणि आम्ही सगळे नगरसेवक या गोष्टीचा वारंवार पाठपुरवठा करतो मात्र ही जमीन आमच्याकडे देण्यासाठी प्रशासनाची मानसिकता नाही आणि यांच्यावर कोणता राजकीय दबाव आहे हे आम्हाला माहीत नाही पण ही जागा अजूनही आमच्याकडे वर्ग करण्यासाठी किंवा त्याच्यानंतर कुठचं कुठचं पाऊल प्रशासनाकडनं उचललं गेलेलं दिसत नाही दुसरा प्रश्न राहिला कुळा नगरपालिकेला की एक क कचरा प्रोसेसिंग युनिट या ठिकाणी न कुडा शहरामध्ये कचऱ्याचा प्रश्न जटील होत चाललेला आहे आणि त्यासाठी कचरा प्रोसेसिंग युनिट व्हावं यासाठी नगरपालिकेने साधारण दोन हजार सतरामध्ये एम आय टी सीमध्ये साडेचार लाख रुपये भरले होते आणि एक जागा बघितल्यानंतर त्या जागेला विरोध झाल्यानंतर एम आय डी सीने आम्हाला दुसरी जागा देण्याचं मंजूर केलं आणि दुसरी जागा देखील दिली पण ती जागा आम्हाला त्यामधील अठरा गुंठे जमीन हे नगरपालिकेला देण्याचं एम आय डी सीने ठरवलं होतं मग ती जमीन मोजून देण्याचंही वारंवार दिरंगाई केली जाते आणि त्या संदर्भात बघाल तर सात स्मरणपत्र हे सात नंबर सात वेळा स्मरणपत्र नगरपालिकेकडून एम आय डी सीला गेलेलं आहे वे वेगवेगळी कारणं सांगण्यात आली तरी पण आम्ही प्रत्येक वेळी त्या गोष्टीचा पाठपुरवठा केला आता हे स्मरणपत्र क्रमांक सात आहे आम्ही त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड करत नाही तर तिथल्या स्थानिक लोकांना संपूर्णता विश्वासात घेऊनच हा प्रकल्प करण्यात येणार आहे त्या संदर्भात सात स्मरणपत्र देण्यात आलेली आहेत आणि त्यानंतर आमचे पैसे भरून सुद्धा एम आय सी आम्हाला नगरपालिकेला ही जागा का ताब्यात देत नाही हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर हे प्रश्न नाही सुटले तर आम्हाला पुढचं माहोल म्हणून उपोषण किंवा कुठलं तरी पुढचं पाऊल उचलून प्रशासनाकडनं हे कुडाळ शहराचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक कुडा शहरवासियांसाठी उपोषण किंवा वेळ पडल्यास केस देखील घेण्यास आम्ही तयार आहोत निश्चितच ह्यामध्ये कुठेतरी महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्या दिवशी सत्ता आली त्या दिवसापासून तत्कालीन नगराध्यक्ष असतील उपनगराध्यक्ष असतील किंवा सर्व आमचे नऊ नगरसेवक आणि आमचे स्वीकृत नगर दहा नगरसेवक आम्ही शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कामं हवे त्यामध्ये बालोद्यान झालं कुडाळ शहराला हवी असलेली घंटागाडी झाली असे विविध आम्ही लोकांचे प्रश्न मार्गी लावले आणि त्यानंतर ह्या ह्या गोष्टी जर विकासाच्या गोष्टी जर पुढा शहरात महाविकास आघाडीच्या माध्यमातून झाल्या आणि आम्हाला कुठेतरी त्याचं क्रेडिट मिळेल ह्या गोष्टीचं ह्या गोष्टीमुळेच आम्ही या ठिकाणी राजकारण होणे प्रकल्प किंवा हे शहराच्या विकासाच्या दृष्टीनं असणारे प्रश्न अडवले जातात असा आमचा आरोप आहे माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही नगरपंचायतसाठी जायची मागणी केली होती आमची मागणी मान्य केली गेली असा ठरावही ठरावही घेतला गेला प्रस्तावही दिला आहे पण इथे जे रविवारचा बाजार बोलतो त्या ठिकाणी नगरपंचायत व्हावी अशी सर्वांमध्ये आम्ही ठराव घेतलेला थराव पण त्या ठरावाला ठरावाची प्रत पण आम्ही कलेक्टर साहेबांकडे दिली त्यांची मागणी केली के त्या जागेची पण आज अशी परिस्थिती आहे की नगरपंचायतमध्ये जाताना काल आमच्या प्राण मॅडम स्वतः नगरपंचायतमध्ये येताना इतक्या कंटाळल्या की त्या स्वतः सांगायला लागले काय परिस्थिती आहे त्यामुळे हाही विषय कुठेतरी राजकारण होतो आहे आणि हे सगळे गोष्टी आता मंदार साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे या गोष्टी कुठेतरी राजकारण होतंय म्हणून हे सगळं थांबलेले आहे तरी सत्ताधाऱ्या सत्ताधाऱ्यांबरोबर विरोधकांनी कुडाच्या विकासासाठी आणि कुडाचं चांगलं बघण्यासाठी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे